एमआयएम पक्षाकडे आम्ही पाठिंबा मागितलाच नाही, मग स्वीकारणार कसा? महाविकास आघाडीच्या नेत्यांचा खुलासा. महाविकास आघाडीचे कोल्हापूर लोकसभा मतदारसंघातील उमेदवार शाहू महाराजांसाठी एमआयएम सारख्या पक्षाकडे पाठिंबा मागण्याचा प्रश्नच उद्भवत नाही. एमआयएम पक्षाने न मागता पाठिंबा जाहीर केला आहे. आम्ही हा पाठिंबा स्वीकारलेला नसताना विरोधक याचे भांडवल करण्याचा केविलवाणा प्रयत्न करत असल्याचा आरोप महाविकास आघाडीच्या नेत्यांनी पत्रकाद्वारे केला आहे. काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष आमदार सतेज पाटील, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व्ही. बी. पाटील, शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख संजय पवार आणि आम आदमी पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष संदीप देसाई यांनी संयुक्तरित्या याबाबतचे पत्रक काढले आहे. यात शाहू महाराजांना एमआयएम पक्षाचे खासदार इम्तियाज जलील यांनी स्वतःहून पाठिंबा जाहीर केला असल्याचं म्हटलं आहे. न मागता दिलेला हा पाठिंबा स्वीकारण्याचा प्रश्नच नाही, पण या निमित्ताने विरोधक भांडवल करत असल्याचं नमूद केलं आहे. विरोधकांच्या कांगाव्याला सर्वसामान्य मतदार भुलणार नसल्याचा विश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यांनी व्यक्त केला आहे. न्यूजशाही कोल्हापूरसाठी निवासी संपादक नवाब शेख, कोल्हापूर.
कोल्हापूर जिल्हा व बातम्यांचा अचूक अंदाज घेण्यासाठी रोज पहा News Shahi Kolhapur News. ताज्या व ठळक घडामोडी फक्त न्यूज शाही कोल्हापूरवरच.